पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पावसाचा तडाखा बसतोय. सांगली आणि सोलापुरात आज पुन्हा अवकाळीचा इशारा देण्यात आला. हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून दक्षिण महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज आहे. अवकाळीचा तडाखा सांगली सोलापुरात जोरदार पाऊस बरसलेला आहे. असह कोल्हापूरच्या काही ठिकाणांमध्ये सुद्धा पाऊस बरसला असून सिंधुदुर्गला सुद्धा पावसाचा तडाखा बसलाय. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पावसाचा तडाखा बसतोय. सांगली आणि सोलापुरात आज पुन्हा अवकाळीचा इशारा देण्यात आला. हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून दक्षिण महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज आहे. अवकाळीचा तडाखा सांगली सोलापुरात जोरदार पाऊस बरसलेला आहे. असह कोल्हापूरच्या काही ठिकाणांमध्ये सुद्धा पाऊस बरसला असून सिंधुदुर्गला सुद्धा पावसाचा तडाखा बसलाय.